आपण या ठिकाणी सोयाबीनच्या शेतामध्ये ज्या ठिकाणी G S P crop science लिमिटेडचे फायटर हे पेटेंटेड आळीनाशक जे की आपण डेमो दिला होता आणि त्याच्यासोबत क्रेजी प्रो हे अमिनो ॲसिड आहे, तर या दोन्हीचा सकाळी डेमो दिला होता या ठिकाणी. आणि तुम्ही आता जर लाईव्ह पाहायचं म्हणलं तर इथं तुम्हाला आळी मेलेली दिसेल आणि एकदम चांगले रिझल्ट आलेले आहेत. ते अनुभव आपण जाणून घेऊया.
तळणी आहे, तालुका मंठा, जिल्हा जालना.
रिझल्ट कसे वाटले तुम्हाला?
रिझल्ट चांगले, खूप चांगले वाटले. सकाळी शिपणी केली ती.
आळीचं पाहिलं का तुम्ही ना?
हो, हे तर.
आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता
फायटर याचे एकदम चांगले रिझल्ट आलेले आहेत आणि आळ्या ह्या मरत आहेत. आणि सध्या जर पाहिलं तर सोयाबीनवरती भरपूर अटॅक आहे अळीचा आणि त्यासाठी जी एस पीचं फायटर तुम्ही वापरू शकता.